सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे सर्वात मोठी शनी अमावस्या, दर्श अमावस्या म्हणजेच कार्तिक अमावस्या. अमावस्येला प्रारंभ सकाळी आज शनिवारी सकाळी दहा वाजून एकोणतीस मिनिटांनी आजची अमावस्या तीस नोव्हेंबरला सुरू झालेली आहे आणि उद्या अमावस्या समाप्ती आहे एक डिसेंबर रोजी सकाळी अकरा वाजून एकावन्न मिनिटांनी. आज बऱ्याच लोकांनी काही उपाय केलेले असतील, काही सेवा केलेल्या असतील, तर आवर्जून तुम्हाला आज शनी मंदिरात जायचं आहे किंवा तुमच्या घराजवळ मारुती मंदिर असेल, हनुमान मंदिर असेल तर बरोबर जाताना एक दिवा घेऊन जा. आता शनी मंदिरात जात असाल किंवा मारुती मंदिरात आणि तुम्ही खूप त्रासात असाल किंवा खूप आजारपण आहे तर काय करायचं, एक मातीची पंतीत तेल घ्यायचं आहे तुम्हाला किंवा एखाद्या वाटीत घ्यायचं आहे. मोहरीचं तेल घ्या किंवा तिळाचं, या दोनपैकी एक तेल घ्यायचं. त्यात ज्या व्यक्तीला खूप त्रास आहे किंवा आजारपण आहे त्या व्यक्तीने स्वतःचा चेहरा किमान दोन मिनटं तरी नीट शांत बघायचा आहे आणि शांत मनाने जो तुम्हाला त्रास आहे, चिंता आहे, जी समस्या आहे ती तुम्हाला त्या तेलात बघून बोलायची आहे. म्हणजे तसे विचार करायचे आहे की माझे सर्व त्रास दूर झाले पाहिजे, सर्व आजार नष्ट झाले पाहिजे आणि मला सुख शांती लाभली पाहिजे. अशा पद्धतीने तुम्हाला त्या तेलात बघून तुम्हाला मनात ती इच्छा व्यक्त करायची आहे आणि ते तेल नेऊन तुम्हाला शनी मंदिरात किंवा मारुती मंदिरात किंवा तुम्हाला हनुमान मंदिरात या तीन मंदिरांपैकी एका मंदिरात जाऊन तुमच्या घराजवळ जे मंदिर असेल त्या मंदिरात जायचं आणि जिथं तिथं प्रत्येक मंदिरात एक मोठा दिवा असतोच कायमस्वरूपी, म्हणजे चोवीस तास तो दिवा चालूच असतो. त्या दिव्यात तुम्हाला ते तेल टाकून यायचं आहे आणि तुम्हाला एक दिवासुद्धा बरोबर न्यायचा आहे. तिथं तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुम्हाला तेलाचाच दिवा बरोबर न्यायचा आहे. दुहेरी वात करून एक तेलाचा दिवा घेऊन जा बरोबर आणि त्या तेलाच्या दिव्यात तुम्हाला चार पाच उडदाचे दाणे टाकायचे आहे. नक्की टाका. असा दिवा लावायचा आहे. शनी मंदिरात जाल तर शनी महाराजांच्या डोळ्यात डोळे घालून बघत बसू नका, फक्त चरणांचं दर्शन घ्यायचं. एक दिवा लावू दिला तिथं तर नक्की दिवा लावा किंवा तेल अर्पण करा, उडदाचे दाणे अर्पण करा, काळी तीळ अर्पण करायचे आहे. आज शनिवार आहे, मारुती मंदिरात गेला, हनुमान मंदिरात गेला, तुमच्या घराजवळ जे मंदिर असेल ना नक्की आज जायचं आहे आणि तुम्हाला मंदिरात दिवा लावता आला तर नक्की लावा. त्या दिव्यात चार पाच उडदाचे दाणे नक्की टाका. मारुती मंदिरात गेला तर दिवा लावताना तुम्ही जय श्रीराम, हनुमान मंदिरात गेला जय श्रीराम बोलून तुमची इच्छा बोलून तुम्ही तो दिवा लावून मग घरी यायचा आहे. घरी येण्याच्या आधी तुम्हाला रुईची माळ जर तिथं मिळाली, पाच पानांची रुईची माळ, तर हनुमान मंदिरात हनुमानाला किंवा मारुती मंदिरात मारुती रायाला नक्की अर्पण करायची आहे. तुम्हाला काही नैवेद्य नेता आला, तुम्हाला मोतीचूरचे लाडू, जिलेबी किंवा शिरा किंवा खडी साखर साखर तर आपल्या मारुती रायाला हनुमानाला नक्की अर्पण करा. त्यातील थोडासा प्रसाद तुम्ही घरी आणला तर तुमच्या घरातल्या मंडळींना नक्की खायला द्या. नाही काही जमलं, एक गुळाचा खडा जरी घेऊन गेला आणि मारुती रायाच्या चरणी अर्पण केला तरीही चालेल. आज पिंपळ पूजन झालंच पाहिजे. आज पिंपळाला आपल्याला अकरा प्रदक्षिणा किंवा एकवीस प्रदक्षिणा घालून पाणी अर्पण करायचं आहे. एक दिवा पिंपळाखाली लावला तर अतिउत्तम, कितीही कठीण समस्या असू दे नक्कीच मार्ग निघेल आणि माता लक्ष्मीसह श्रीहरी विष्णू नक्कीच तुम्हाला साक्षात दर्शन देतील आणि तुमच्या सर्व आर्थिक समस्या नक्कीच दूर करेल. अखंड लक्ष्मी तुमच्या घरात नांदेल. म्हणून पिंपळ पूजन आज जरूर करा. पिंपळाला स्पर्श सुद्धा करा. एकवीस प्रदक्षिणा घाला. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र जप करायचा आहे. आज आंघोळीच्या पाण्यात तुम्ही खडं मीठ किंवा तुरटी टाकलेलीच असेल, तुमचा हा उपाय राहून गेलेला असेल तर उद्या बारा वाजेपर्यंत अमावस्या आहे. उद्या शनी अमावस्या म्हणजेच कार्तिक अमावस्या बारा वाजेपर्यंत आहे. सर्वांनी आंघोळीच्या पाण्यात टाकायचा आहे. मूठभर खडं मीठ किंवा चमचाभर खडं मीठ टाका आणि थोडंसं तुरटी टाकायची आहे. थोडासा खडा, लहानसा खडा तुरटीचा तुरटीचा टाकायचा आहे. आणि तुमच्याकडं गंगा जल असेल तर कार्तिक स्नान केल्याचं तुम्हाला पुण्य फळ मिळणार आहे. म्हणून सर्वांनी या दोन तीन गोष्टी पाण्यात टाकून आंघोळ करा. अगदी लहान लेकरं असतील, चिडचिड करत असतील, अभ्यास करत नसतील किंवा काहीतरी म्हणजे त्यांना त्रास असेल, आरोग्य नीट राहत नसेल तर महिलांनो आरोग्य नीट राहण्यासाठी आणि मुलांच्या आयुष्यातील सर्व अडचणी संकट संपण्यासाठी उद्या मुलांच्या पाण्यात सुद्धा आंघोळीच्या पाण्यात थोडंसं खडं मीठ टाका आणि तुरटी आणि थोडंसं गंगाजल. तुरटी आणि मीठ असं असतं की अमावस्येला या दोन गोष्टी जर पाण्यात टाकून आंघोळ केली, संपूर्ण जी काही आपल्या आजूबाजू आपल्यामध्ये नकारात्मकता असते, कुणी आपल्याला त्रास देण्याचा प्रयत्न करत असतो तर तिथंच नष्ट पावते आणि आंघोळीच्या पाण्याद्वारे ती संपूर्ण नष्ट होते आणि आपल्या आयुष्यात सकारात्मकता येत असते. म्हणून आंघोळीचा हा उपाय नक्की करा. गंगाजल नसेल तर दहा रुपयाची बॉटल घेऊन या. तुम्हाला पूजा साहित्य भांडाराच्या दुकानात कुठेही मिळून जाईल किंवा स्वामी केंद्रात सुद्धा तुम्हाला मिळून जाईल. तर हा उपाय जरूर करायचा आहे. महिलांनो, आज काही उपाय राहून गेलेले असतील, सेवा राहून गेलेल्या असेल, तुम्ही उद्यासुद्धा करू शकता.
जी तिथी सूर्योदय बघत असते ती संपूर्ण दिवस मानली जाते आणि उद्याची अमावस्या ही सूर्योदय बघणार आहे, म्हणून सूर्योदय बघितलेली तिथी ही संपूर्ण दिवस आहे. उद्यासुद्धा अमावस्या आहे, शनी अमावस्या आहे उद्या, उद्या कार्तिक अमावस्या आहे. तर महिलांनो, आपल्याला लक्ष्मी मातेची आज संध्याकाळी जमली तर आज संध्याकाळी सुद्धा माता लक्ष्मीचा तुम्हाला एकवीस वेळा मा ओम श्रीम नमः बोलून माता लक्ष्मीला कुंकुमार्चन करायचं आहे. माझ्या काही मैत्रिणींना आज नाही जमलं तर उद्या जरी केली ही सेवा तरी चालेल, तुम्ही उद्यासुद्धा ही सेवा करू शकता. विष्णू सहस्त्र नामावली किमान एक वेळा तरी पठण करा किंवा आपल्या घरात आज संध्याकाळी किंवा उद्या जरी लावून दिलं, दोन्ही दिवस लावा. व्यंकटेश स्तोत्र आज पण पठण करा, उद्यासुद्धा पठण करायचं आहे. आता भाताचा उपाय सांगत आहे. आज तुम्ही तुमच्या पितृदेवांसाठी कावळ्याला भात घास ठेवलेलाच असेल, राहून गेला असेल तर उद्या सकाळी बारा वाजेच्या आत आपल्या पितृदेवांसाठी आपल्या गच्चीवर किंवा एखादं झा झाड असेल तुमच्या दाराबाहेर तर कावळ्याला ताजा भात करायचा आहे. थोडासा ताजा अळणी भात शिजवून घ्या महिलांनो, जरासा जास्तीचा भात करा म्हणजे नजर वगैरे काढायची असेल मुलांची, पतीची, तुमची किंवा आजारी व्यक्ती असेल तो भात तुम्ही त्याला पण वापरला तरीही चालेल. म्हणजे पितृदेवांसाठी आणि नजर काढण्यासाठी एकत्र भात शिजवला तरी काही हरकत नसतो. तो भात तांदूळ तुम्ही नाही धुतला, नुसता भात शिजवून घेतला, मीठ न टाकता तो भात शिजवायचा आहे. थोडासा भात घ्या एका वाटीत किंवा पत्रवाळीत, त्यावर थोडं ताजं दही टाकायचं, चिमूटभर साखर टाकायची. आपल्या पितृदेवांना नमस्कार करायचा. फोटो असेल तुमच्या घरात तुमच्या पितृदेवांचं, तो भात दोन मिनटं का होईना तिथं ठेवा. क्षमा याचना मागून घ्या की आमच्या आयुष्यातील, तुमच्या लेकरा बाळांच्या आयुष्यातील सर्व अंग अडचणी असतील, संकट असेल, जी काही चिंता असेल, काही कामात अडचणी येत असेल त्या संपूर्ण नष्ट होऊ दे आणि पितृदेवांनो तुमचा आशीर्वाद भरभरून आम्हाला मिळू दे, असं बोलून काही चुकलं मास माकलं असेल क्षमा याचना मागून घ्या आणि तो भात घ्यायचा आणि बाहेर दाराबाहेर तुम्हाला कावळ्यांना ठेवून द्यायचा आहे. बघू नका कावळे खाता, चिमण्या खाता, कोणते पक्षी खाता, तुम्ही तुमचं काम करायचं आहे. तुमच्या पितृदेवांना तुम्ही भात ठेवायचा आहे, दही भात. ते कोण खातंय ते तुम्ही बघू बघत बसू नका आणि घरात यायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही दर अमावस्येला जर असा पितृदेवांसाठी नुसता दही भात साखर ठेवला, खरंच सांगते अगदी शंभर पिढ्यांचा पितृदोष नष्ट होतो. काही वेळा काय होतं, आपण खूप कष्ट घेतो, मेहनत घेतो, कष्टाला फळ मिळत नाही.
घरात अडीअडचणी येतात तर या अडीअडचणी का बरं येतात, तर पितृदेवांमुळे, म्हणजे पितृदोष असतो घराला, त्यामुळे सुद्धा अशा अडचणी येऊ शकतात. घरा घराला जर पितृदेवांचा आशीर्वाद आणि कुलदेवीचा आशीर्वाद मिळत राहिला तर त्या घरात कधीही अडीअडचणी येत नाही. म्हणून पितृदेवांसाठी दर अमावस्येला काही नाही केलं ना, थोडासा दही भात करायचा महिलांनो, आणि आपल्या दाराबाहेर तुम्ही जरी ठेवला, पुरुष मंडळी असतील तर त्यांच्या हाताने ठेवून घ्या किंवा तुम्ही जरी ठेवला लेकरांकडून ठेवून घेतला तरीही चालेल. फक्त त्या भाताला पाणी ओवाळत बसू नका, फक्त दही भात घ्यायचा आणि तो दही भात दाराबाहेर कावळ्याला ठेवून द्यायचा. तुम्ही गच्चीवर ठेवला तरीही चालेल, इतरांच्या गच्चीवर ठेवत बसू नका. आपल्या पितृदेवांसाठी आपल्याच गच्चीवर ठेवायचा आहे किंवा तुम्ही दाराबाहेर एखाद्या झाडाखाली ठेवला तरीही चालेल. आता मुलांची दृष्ट काढायची असेल तुम्हाला, आज राहून गेलेली असेल, आज संध्याकाळी अगदी रात्रीसुद्धा तुम्ही दृष्ट काढू शकतात. आपल्या घरावरून सुद्धा तुम्हाला एक नारळ उतरवून टाकायचा आहे. तुमची गाडी वाहन असेल त्यावरनं सुद्धा एक नारळ ओवाळून एखाद्या कोपऱ्यात किंवा डस्टबिनमध्ये टाकून द्या. कुणाच्या पायाशी येईल असं टाकू नका. मुलांवरून दही नुसता भात जरी उतरवला तुम्ही तरीही चालेल. मुलांना दृष्ट लागलेली असेल, आज राहून गेली असेल तुमच्याकडं मुलांची दृष्ट काढणं, तर तुम्ही उद्या सकाळी बारा वाजेच्या आत जरी दृष्ट काढली तरीही चालेल. अळणी भात घ्यायचा, नुसता भात घ्या, एखाद्या वाटीत घ्या, कागदावर घ्या, पत्रावाळीत घ्या, तो भात घ्यायचा, मुलांना पूर्व पश्चिम उभं करायचा आणि मुलांवरून डोक्यापासून पायापर्यंत तुम्हाला तो भात उतरवून घ्यायचा आहे आणि सरळ एखाद्या झाडाखाली टाकून द्यायचा आहे. यामुळे काय होतं, मुलांची दृष्ट लगेच उतरून जाते. आता समजा तुमच्या मुलांची कितीही दृष्ट काढून तुमच्या मुलांची दृष्ट उतरत नसेल तर काय करायचं? तुम्ही आज रात्री जरी उपाय केला, संध्याकाळी करा किंवा उद्या दिवसभरात केव्हाही केला तरीही चालेल. उद्यासुद्धा सूर्योदय बघितलेली तिथी आहे, अमावस्या तिथी, आणि तुम्हाला वाटत असेल की अमावस्या तिथी संपण्याच्या आत माझ्या मुलांची दृष्ट काढायची आहे तर काय करायचं, उद्या अकरा वाजून एकावन्न मिनिटांनी अमावस्या तिथी संपणार आहे, तर त्याच्या आतच एक तुरटीचा खडा घ्यायचा आहे. तुरटी, जी महिला आपल्या मुलांची तुरटीने दृष्ट काढते त्या लेकरांची लगेच कशीही भयानक नजर दृष्ट असेल, कुठली वाईट बाधा लागलेली असेल, लगेच क्षणात उतरून जाईल. अशी तुरटी प्रभावी असते, खूप प्रभावी ठरते तुरटी. तर काय करायचं महिलांनो, उजव्या हातात तुरटीचा खडा घ्या, मुलांना पूर्व पश्चिम उभं करा. उभं करूनच कधी पण दृष्ट काढायची, लगेच दृष्ट उतरते. बसून कधी पण दृष्ट काढू नका.
मुलांना उभं करायचं, मुलांवरून डोक्यापासून पायापर्यंत तो तुरटीचा खडा उ ओवाळून घ्यायचा आहे, उतरवून घ्यायचा आणि तुमच्या घराबाहेर चूल वगैरे असेल तर त्यात तुम्ही जाळायला टाकून द्यायचा आहे. आता चूल नाही, तुम्हाला घराबाहेर तो तुरटीचा खडा फेकता येत नाही, तुम्ही फ्लॅटमध्ये राहता, अग्नी तयार करता येत नाही घराबाहेर, तर मग काय करायचं, तुरटीचा खडा मुलांवरून सात वेळा ओवाळून घ्यायचा आणि सरळ वाहत्या पाण्यात म्हणजे बेसिनमध्ये हात धुवून टाकला तरीही चालेल. कितीही मुलांना दृष्ट लागलेली असेल तर लगेच दृष्ट उतरून जाणार आहे. आता समजा तुमची मुलं बाहेर गावी राहतात, आईला खूप चिंता असते आपल्या लेकरांची कशी दृष्ट काढावी, लेकरांचं रक्षण कसं करावं, तर काय करायचंय महिलांनो, आज हनुमान मंदिरात तुम्ही जाणारच आहात आणि जायचंच आहे तुम्हाला. महिलांनी गेला तुम्ही हनुमानाला दर्शन घेतलं काही हरकत नाही, फक्त शनी मंदिरात आपल्या इथं बायकांना जाऊ देत नाही, तुमच्या इथे जात असेल तर लांबून नमस्कार करा, पण हनुमान मंदिरात आपण जाऊ शकतो, मारुती मन <coughs> मारुती मंदिरात जाऊ शकतो. तर मारुती मंदिरात, हनुमान मंदिरात जाताना तुम्हाला बरोबर न्यायचा आहे एक काळा करदोडा, एक काळा धागा तुम्हाला कुठंही मिळून जाईल. महिलांनो नक्की करा हा उपाय. वर्षातली शेवटची ही शनी अमावस्या मोठी अमावस्या आहे. आज संध्याकाळी बरोबर जाताना हा काळा करदोडा घेऊन जा. मारुती मंदिरात गेल्यावर मारुतीच्या चरणी दोन मिनिटं ठेवून द्या. हनुमान मंदिरात गेला हनुमानाच्या चरणी ठेवा. एक वेळा तुम्हाला बोलायचं आहे श्री राम रक्षा, तिथं बसून तुम्हाला बोलायचं आहे. आता तिथं जागा नसेल, तुम्ही घरी जरी तो काळा करदोडा घेऊन आला आणि हातात धरून तुम्ही राम रक्षा एक वेळा आणि हनुमान चालिसा तुम्हाला एक वेळा पठण करायचं आहे. आणि जेव्हा तुमची मुलं घरी येतील तेव्हा तो काळा करदोडा तुम्हाला मुलांच्या हातात किंवा पायात बांधून द्यायचा आहे. मुली असतील तुमच्या मुलींच्या डाव्या पायात तुम्हाला तो काळा करदोडा बांधून द्यायचा आहे. मुलं असतील तर उजव्या पायात बांधायचा आहे किंवा तुम्ही मनगटात बांधला, कमरेला बांधला तरीही चालेल, मुलांचं कायम रक्षण होईल. तर आता तुम्हाला वाटत असेल आजच मुलांची दृष्ट काढायची आहे आणि मुलं परगावी राहतात, तर काय करायचं, हातात थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे तुम्हाला आणि तुम्हाला चारी दिशेंना थोडे थोडे तांदूळ फेकून द्यायचे आहे, टाकून द्यायचे आहे. यामुळे काय होईल ना, तुमच्या मुलांचं कायम रक्षण होत राहील, तुमच्या मुलांचं चारी दिशांनी रक्षण होत राहील. आणि चारी दिशांना तांदूळ टाकताना एवढंच बोलायचं आहे, माझ्या लेकरा बाळांची इडापिडा दूर होऊ दे, संकट टळून जाऊ दे, कायम रक्षण होऊ दे. तुम्ही स्वामी समर्थांचा मंत्र जपला तरीही चालेल. चारी दिशांना थोडे थोडे चार चार दाणे तांदूळाचे टाकून द्यायचे. उपाय करताना, सेवा करताना कधी पण अख्खे तांदूळ घ्या, तुकडे वगैरे घेत बसू नका.
आज संध्याकाळी महिलांनो नक्की आपल्या घरात कापूर धूप करायचा आहे. देवी देवतांची आरती करून घ्या. आज माता लक्ष्मीची आरती जरूर करा. महालक्ष्मी अष्टकाचा तुम्हाला सोळा वेळा पाठ जमला तर नक्की करा. कुंकुमार्चन केल्यानंतर लगेच सोळा वेळा महालक्ष्मी अष्टक पठण करा. एक वेळा व्यंकटेश स्तोत्र नाही जमलं किमान आठ वेळा तरी महालक्ष्मी अष्टकाचा पाठ झालाच पाहिजे. अमावस्या तिथी ही महालक्ष्मीला श्रीहरी विष्णूंना समर्पित असते आणि आज तर मोठी अमावस्या आहे, कार्तिक अमावस्या आहे. नक्की महिलांनो जेवढी सेवा जमेल ना आपल्या माता महालक्ष्मीची, तुम्हाला कुंकुमार्चन तुमच्या कुलदेवीच्या टाकावर फोटोवर करायचं असेल तर आजचा दिवस खूप शुभ आहे. असं नाही की अमावस्या आहे आणि आपल्या देवांची सेवा नाही करायची. अमावस्या पौर्णिमा ही तिथी खूप शुभ असते. आपण लक्ष्मी पूजनसुद्धा आपण अमावस्येलाच करत असतो, म्हणून अमावस्येला दर अमावस्येला आपल्या माता लक्ष्मीला आपल्या कुलदेवीच्या टाकावर फोटोवर कुंकुमार्चन झालंच पाहिजे. अकरा वेळा करा, एकवीस वेळा कुंकुमार्चन नक्की करा. कापूर आरती आज झालीच पाहिजे. संपूर्ण घरात आज कापूर फिरलाच पाहिजे. जी काही नकारात्मकता असते ना लगेच निघून जाते. आता कापूर कापूरवर आपल्याला जाळायचा आहे, तुम्हाला पाच लवंग जाळायचे आहे आणि पिवळी मोहरी, थोडीशी पिवळी मोहरी, पाच चिमूट पिवळी मोहरी जाळायची आहे. यामुळे काय होईल, माता लक्ष्मीसह श्रीहरी विष्णू प्रसन्न होईल आणि तुमच्या घरातलं दुःख दारिद्र्य सगळं काही नष्ट होईल, नकारात्मकता नष्ट होईल. आपल्या घराला मुलाबाळांना कधीच कुणाची नजर बाधा लागत नाही. अशा पद्धतीने आज अमावस्येचे हे उपाय नक्की करा. जेवढे जमतील ना महिलांनो तेवढे करा. उद्यासुद्धा अमावस्या आहे. आज राहिली असेल काही सेवा उपाय करण्याचे तर तुम्ही उद्यासुद्धा करू शकता. आपल्या पितृदेवांसाठी उद्या भात दही भात ठेवायला विसरू नका. मुलांची सुद्धा दृष्ट काढून टाकायची आहे. जी काही इडापिडा असते अमावस्या तिथीतच काढायची असते, म्हणजे मुलांची भरभरून प्रगती होते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.